श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगाहर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीची लोकवाहिनी radio Phule Krishi Vahini ninety point eight F M आणि मी प्राध्यापक डॉक्टर आनंद सवई आपल्या सर्वांचं आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, जागतिक वसुंधरा दिन हा बावीस एप्रिलला संपूर्ण जगामध्ये सर्वत्र साजरा केला जातो आणि या वर्षाची थीम होती प्लॅनेट व्हर्सेस प्लास्टिक. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आपल्याशी चर्चा करण्यासाठी आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini या स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे आदरणीय इंजिनियर प्रकाश गांधी सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
श्रोते हो, खऱ्या अर्थानं इंजिनियर प्रकाश गांधी साहेब हे माजी अध्यक्ष institute of engineering associations Ahmednagar आणि त्याचबरोबर अहमदनगर लोकल सेंटर आणि managing director Saras plastic private limited Ahmednagar इथं प्रभावीपणे कार्यरत आहेत आणि शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं प्लास्टिक ते आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम त्या माध्यमातून करतायत. आज आपण खऱ्या अर्थानं निश्चितच भाग्यवान आहोत की आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. इंजिनियर प्रकाश गांधी सर आपल्याशी संवाद साधत आहेत. आणि सर, आजचा जो विषय आहे वसुंधरा दिनानिमित्त प्लॅनेट व्हर्सेस प्लास्टिक, आणि प्लास्टिक हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. नेमकंच या प्लास्टिकच्या संदर्भात प्लास्टिकमुळं अनेक ठिकाणी पोल्युशन होते अशी सगळ्यांच्याकडं आपल्याकडं आज बोललं जातं, तर नेमकं काय सांगता येईल सर?
प्लास्टिक आता जशी आपली जगाची लोकसंख्या वाढत चाललेली आहे, तर प्लास्टिकचं कन्झम्पशनही हे वाढत चाललेलं आहे.
हो,
<clears throat> आणि प्लास्टिकमध्ये आपल्या जीवनासाठी लागणाऱ्या जे काही फूड आयटम आहेत किंवा घर घरगुती आयटम आहेत किंवा घरी जे लागणारे आहेत, हे सर्व पॅक केलं जातं. बऱ्याचदा असं होतं की लोकं किंवा मुलं त्या त्या पॅकबंद पुड्याची पुड्यामधील वस्तू खाऊन टाकतात <clears throat> आणि तो पुडा फेकून देतात रस्त्यावर.
हं. अगदी.
आणि अशा प्रकारे हे सगळीकडे चालतं, म्हणजे समुद्रकिनाऱ्यावर, हिल स्टेशनला, जंगलामध्ये किंवा जिथं ते मौज मजा करायला जातात, मित्रांबरोबर असतात, अशा ठिकाणी हे काही डिस्पोजेबल आयटम जे आहेत की पाण्याच्या बाटल्या, कोल्ड्रिंक, त्यानंतर फूड आयटम आहेत की जे जेवणाचे डबे वगैरे, हे सगळे प्लास्टिकमध्ये किंवा सिंगल यूज प्लास्टिकमध्ये की जे यूज अँड थ्रो आहेत, की त्याचा वापर होतो, त्याच्यातली वस्तू खाल्ली जाते आणि राहिलेल्या त्या सगळ्या वस्तू ते जिथं बसतात तिथंच टाकून निघून जातात.
हं. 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 हं.
आणि <clears throat> या वस्तूला तसं पाहिलं तर स्क्रॅप व्हॅल्यू नाही आहे, म्हणजे इंडस्ट्रीच्या हिशोबाने की आज आपल्या घरात जेवढ्या काही वस्तू असतात की पुठ्ठा असो, पेपर असो, ह्या सगळ्यांना आपल्या आपण कोणाला विकलं तर त्याचे पैसे येतात.
हं.
पण हे जे सिंगल यूज प्लास्टिक आहे ह्याच्यात कोणालाच काही पैसे मिळत नाही, त्यामुळे ते दुर्लक्षित होतं. त्याला स्क्रॅप कलेक्ट करणारे लोक कलेक्ट करत नाहीत, फॅक्टरीवाले जे रिसायकल करतात ते सुद्धा घेत नाही, त्यामुळे ते पर्यावरणामध्ये पडून राहतात आणि ते पडून राहिल्यामुळे त्याचा ढीग होत जातो आणि पुढं मग सगळ्यांच्या लक्षात येतं की प्लास्टिकमुळे पर्यावरणाला धोका निर्माण झालेला आहे, कारण त्या त्या ढिगाला कोणी हात लावत नाही, तो तसाच साठून राहतो.
हं, हं. हं. हं, हं. अगदी.
आणि मग शेवटी पर्यावरणवादी लोक किंवा हे की प्लास्टिकवर टीका करतात.
हं.
पण आपली जी काही हॅबिट आहे, म्हणजे आज आजच्या जीवनामध्ये प्रत्येकजण खूप म्हणजे फास्ट जीवन जगत असतो की सगळं बाहेरून आणायचं, खाऊन टाकायचं आणि टाकून द्यायचं, यूज अँड थ्रो.
अगदी.
तर तसं प्लास्टिकच्या बाबतीत झालेलं आहे की त्याच्यातले ॲटम संपले की थ्रो, आणि त्यामुळे ही पर्यावरणाची समस्या निर्माण झालेली आहे.
हं, हं.
तर याच्यासाठी सरकारने बराच मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतलेला आहे आणि जागतिक पातळीवर हा पुढाकार घेण्यात आलेला आहे की काही जे ॲटम पर्यावरणामधून परत कलेक्ट होणार नाहीत असे त्यांनी बंदी घातलेली, that is called single use plastic.
बरं. बरं.
की समजा आपण जे जेवणाची प्लेट आहे थर्मोकोलची वगैरे, की ती क त्याचा काहीच उपयोग होत नाही, ती जाळण्याशिवाय पर्याय नाही दुसरा.
हं.
नंतर डिस्पोजेबल चमचे, कानातले बड्स, प्लास्टिकचे बड, प्लास्टिकचे जेवढे तुम्ही बारीक बारीक तुकडे कराल किंवा प्लास्टिकच्या बारीक वस्तू वापराल त्या पर्यावरणामधून परत कलेक्ट होऊ शकत नाही किंवा ते फिजिबल नाही कलेक्ट करणं, त्यामुळे ते पर पर्यावरणामध्ये त्या साठून राहतात आणि आपल्याला सगळीकडे ते प्लास्टिकच दिसतं.
हं. हं. अगदी.
तर याच्यासाठी त्यांनी ॲटम बॅन केलेले आहेत.
हं, हं, हं.
ते ॲटम लोकांनी वापरू नये पहिली गोष्ट. दुसरं, आपण जिथं काही जातो, ट्रिप नेणं किंवा आपण बाहेर काही स सौंदर्य स्थळे पाहायला जातो, तर त्या ठिकाणी गेल्यावर आपण जो काही प्लास्टिकचा कचरा निर्माण करतो तो एका चांगल्या एका पिशवीमध्ये गोळा करून तो तुम्ही घरी आणा किंवा काही जिथं कलेक्शन सेंटर असेल तिथं द्या, त्या लोकांना त्याचे दोन पैसे मिळतील आणि पर्यावरणामध्ये किंवा आपण ज्या ठिकाणी जातो तिथं प्लास्टिकचं ढीग होणार नाही अशी काळजी घ्या.
हं, हं.
तर त्यामुळे प्लास्टिकचं प्रदूषण कमी होऊ शकतं आणि त्यामुळे त्या जागेचं सौंदर्य कमी होत नाही आणि तिथं इतर कचरा टाकला जात नाही.
हं, हं.
मग
अगदी. खऱ्या अर्थानं श्रोते हो, आपण इंजिनियर प्रकाश गांधी सर यांना आपण ऐकत आहात. ते managing director Saras plastic private limited Ahmednagar येथे कार्यरत आहेत आणि अतिशय भावनिकतेने आणि अतिशय संवेदनशीलच्या मुद्द्याला त्यांनी हात घातलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना त्यांनी अपील केलेलं आहे की प्लास्टिकपासून किती पर्यावरणामध्ये पोल्युशन होतं याच्याबाबत किती प्रत्येक आणि सजग राहणं हेच यातनं अपेक्षित आहे. सर, मग हे करत असताना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिकनं पोल्युशन होत आहेत, मग हे टाळण्यासाठी नेमके काय उपाय करणं गरजेचं आहे?
प्लास्टिकचं पोल्युशन टाळण्यासाठी प्लास्टिक गोळा करणारी एक सक्षम यंत्रणा उभी राहिली पाहिजे.
हं.
आपण प्लास्टिक प्रदूषण होतं याच्यावर नुसतं टीका किंवा त्यांनी इतके प्राणी मेले, इतके जनावरं मेले हे न करता त्याचं कलेक्शन सिस्टम जी आहे की ती एक चांगल्या प्रकारे विकसित झाली पाहिजे.
बर.
मोठ्या शहरामध्ये प्लास्टिक व्हॅन फिरल्या पाहिजे की जेणेकरून ज्या वस्तूला किंमत नाही आहे आणि लोक त्या किंमत नसल्यामुळे फेकून देतात, तर त्यांनी फेकून न देता ह्या गाडीमध्ये त्या व्हॅनमध्ये त्यांनी टाकावेत त्या.
अगदी.
आणि त्याचा उपयोग काही सिमेंट इंडस्ट्रीमध्ये फर्नेसमध्ये जाळण्यासाठी होतो की ज्याच्यामुळे कोल कन्झम्पशन कमी होतं. आता जे मागच्या दोन वर्षापासून सेंट्रल गव्हर्नमेंटनी परमिशन दिली आहे की जे नॉन रिसायकलेबल प्लास्टिक आहे ते सिमेंट इंडस्ट्रीमध्ये त्यांच्या भट्टीत टाकलं, पण जो चारकोल जो कोळसा वापरला जातो, दगडी कोळसा, त्याचं कन्झम्पशन जवळपास तर त्याच्यात प्लास्टिक जर अठरा टक्के मिक्स झालं, चार टक्क्यांनी कोलचं कन्झम्पशन कमी झालेलं आहे असं डेटा आलेला आता.
अगदी. बर.
तर लोकांनी जे नॉन रिसायकलेबल प्लास्टिक आहे की ज्याला किंमत नाही आहे ते त्यांनी सांभाळून ठेवावं आणि त्या गाडीत टाकावं आणि त्याचा विल्हेवाट व्यवस्थित लावली जाईल.
अगदी.
आणि आता रिसायकलिंगचं पण एक खूप मोठं पॅटर्न आलेलं आहे की या सर्व वस्तूवर जे समजा नॉन रिसायकलेबल आहे ते जाळायला जाईल, पण जे काही रिसायकलेबल आहे त्याच्या सॉर्टिंग होऊन प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळ्या वस्तू तयार होतात. प्लास्टिक हे मल्टिपल टाइम्स रिसायकल होतं, म्हणजे नष्ट होत नाही ते, पण त्याच्यातला जर कचरा आणि इतर गोष्टी निघाल्या तर ते आपण पुनर्वापर होऊ शकतो त्याचा.
बर.
आणि त्याच्यामुळे बेसिक कॉस्ट जे आहे म्हणजे आपल्या ज्या प्युअर रॉ मटेरियलची किंवा व्हर्जिन रॉ मटेरियलची ती रिप्रोसेस वापरल्यामुळे ते कमी होते. समजा झाडाच्या कुंड्या आहेत, आपण प्युअर मटेरियल वापरलं तर जी कुंडी शंभर रुपयाला मिळते ती रिसायकल कुंडी आपल्याला पन्नास ते साठ रुपयाला मिळू शकते.
अगदी.
गार्डनमधले बेंचेस आहेत की हे सगळे रिसायकल मटेरियलचं होतं. त्यानंतर जे पोल्स आहेत, आता प्लास्टिकचे पोल्स पण आलेले आहेत, त्यामुळे सिमेंट आणि स्टील हे नाही वापरलं तरी चालू शकतं आणि प्लास्टिक हे सडत नाही, कुजत नाही.
अगदी.
अशा रीतीने रिसायकलचे जे काही आता सुरू झालेले आहेत. त्यानंतर पेट बॉटलपासून पॉलिस्टर धागा तयार होतो, त्या धाग्यापासून आता बरेच कापड गिरण्या सुरू झालेले आहेत की जिथं या पॉलिस्टर यानचं कपडे तयार होतात.
बर.
आणि ओरिजिनल यान हे जर साडेचारशे रुपये किलो असेल, रेक्रॉन म्हणून आहे, तर हे हा यान फक्त सत्तर रुपये किलो पडतं. त्यामुळे कपड्याची कॉस्ट जी आहे ती फक्त वीस टक्क्यावर येते. म्हणजे जर जो प्युअर का मालाचा शर्ट शंभर रुपये असेल तर हा रिसायकल वाप मटेरियलपासून बनवलेला शर्ट हा फक्त वीस रुपयाला मिळतो.
अगदी.
तर आता ह्याच्यावर टी शर्ट, बनियन असे बरेच काही प्रकार सुरू झालेले आहेत.
त्याच्यामुळे मार्केटमध्ये गेट वन बाय वन अशा पद्धतीचे प्रकार सुरू झालेले आहे.
हा, ह्या सुरू झालेल्या आहेत. आणि हे पे पेट बॉटल आता तुम्हाला रस्त्यावर पडलेली दिसणार नाही, कारण त्याची कलेक्शनची यंत्रणा ही पूर्ण भारतभर आता सुरू झालेली आहे.
अगदी.
आणि पेट बॉटलला आजही पा बाटल्या गोळा केल्या तर लोकांना वीस ते तीस रुपये किलो त्याची कॉस्ट मिळते.
त्यामुळे पाणी पण पाणी प्या आणि बाटली फेकू नका, फक्त कलेक्ट करा आणि जे काही स्क्रॅप व्हेंडर येतील त्यांना तुम्ही द्या.
हं, हं. अगदी.
तर त्यामुळे त्या पर्यावरणामध्ये ती बाटली जाणार नाही आणि त्याचा दुसऱ्या मार्गाने उपयोग होईल आणि पर्यावरण संतुलन राखता येईल आपल्याला.
हो, हो. अगदी. निश्चितच आज जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्तानं इंजिनियर प्रकाश गांधी साहेब यांना आपण ऐकत आहात आणि सन्माननीय महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील सर यांनी सांगितले की खऱ्या अर्थानं प्लास्टिक गोळा करणारे जे लोक आहेत हे खरे देवदूत आहेत, अशा पद्धतीचा त्यांनी उल्लेख त्या ठिकाणी केला. आणि आपण सरांनी सांगितले की स्क्रॅपमध्ये मटेरियल सगळं टाका, फेकू नका कुठेही, वसुंधरेच्या प्रती आपण त्या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. तर मग आपण सांगितलं की या वर्षाच्या थीमनुसार रिड्यूस, रियूज आणि रिसायकल अशा पद्धतीनं प्लास्टिकवरती बोललं जात होतं. मग ह्या प्लास्टिकच्या माध्यमातून काही उद्योजकता विकास होऊ शकेल?
हो, आपण प्लास्टिकमुळे जे पर्यावरण संतुलन बिघडलेलं आहे त्याच्याकडे टीका न करता एक अपॉर्च्युनिटी, एक संधी म्हणून जर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे प्लास्टिक जे पर्यावरणामध्ये पडलेले आहेत त्याचा रिसायकलिंगसाठी जर उपयोग केला आणि त्याच्यात जर उद्योजक उतरले, कारण आता काय झालं की काही दिवसांनी इंडस्ट्रीमध्ये सॅ सॅच्युरेशन येईल की ई व्ही व्हेकलमुळे इंजिनिअरिंग वर्कशॉप जे आहेत हे कमी होतील.
हं. हं. हं, हं. अगदी.
कारण एका एका मोटरवरती गाडी चालते, त्याला बॅटरी आहे.
हो, हो.
आता बाकी ठिकाणी जर बजाजच्या टू व्हीलरमध्ये जवळपास शंभर पार्ट असतात, ह्या ई व्हीमध्ये ॲज कम्पेअर टू that फक्त वीस पार्ट आहेत. तर पुढं एक थ्रेट आहे आपल्याला की इंजिनिअरिंग वर्कशॉप किंवा गाड्याला जे सायलेन्सर असतात हे असतात ते सगळे बंद होतील. तर त्या त्या इंडस्ट्रीमधली जी काही एम्प्लॉयमेंट आहे त्याला पण एक धोका निर्माण होऊ शकतो ई व्ही व्हेकलच्या ह्याच्यात.
हं.
तर तो टाळण्यासाठी आपण हा ही जी रिसायकल इंडस्ट्री आहे ही नुसती प्लास्टिकपुरती मर्यादित नाही आहे. त्याच्यात तुम्ही बॅटरी घ्या, पेपर घ्या किंवा इतर जे काही जवळपास पर्यावरणामध्ये सत्तर ऐंशी वस्तू आहेत की ज्या रिसायकल होऊ शकतात.
हं. अगदी.
आणि ही या रिसायकल इंडस्ट्रीला जर एक त्यांना उद्योजक व्हायचा आहे त्यांना एक खूप चांगली संधी आहे.
हं, हं, हं.
आता शेतकऱ्यापासून जर आपण सुरुवात केली तर ड्रीप इरिगेशनचे पाईप, शेतात पडलेले मलचे फिल्म की जी सहा सहा महिने आठ महिन्यानंतर ती स्क्रॅप होते.
हं. हो. हं, हं.
त्यानंतर नर्सरी बॅग, एकदा रोपटं जमिनीत लावलं की ती बॅग स्क्रॅपमध्ये जाते. तर तुम्ही शेतकऱ्यापासून जर सुरुवात केली, ह्या शेतकऱ्याकडून ह्या प्रकारचं जर सगळं मटेरियल गोळा केलं आणि रिसायकल केलं तर त्याच्यापासून शेतातच वापरता येणाऱ्या वस्तू आपण तयार करू शकतो.
अगदी. हं. हं.
कुंड्या, त्यानंतर फेन्सिंगसाठी लागणारे जे कंपाऊंड वॉलसाठी लागणारे असे बरेच काही प्लास्टिक आपण तयार करू शकतो.
हं.
आणि आमच्याकडे याची पूर्ण माहिती उपलब्ध आहे.
बरं.
जर काही असे उद्योजक ज्यांना पुढं व्हायचं आहे की रिसायकलिंग इंडस्ट्रीमध्ये एंट्री करायची आहे त्यांना आम्ही इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियरतर्फे नगरमध्ये नक्कीच एक गाईड करू, त्यांना एक दोन तीन तासाच्या प्रोग्राममध्ये सगळी माहिती देऊ.
हं. हं.
आणि ह्याच्यात जे मुंबई मुंबईमध्ये रिसायकल इंडस्ट्रीमध्ये जे काम करतायत अशा तज्ज्ञ व्यक्तीला आणून त्यांना अजून आम्ही सोपं काम करून देऊ की त्यामुळे तालुका लेवलवर रिसायकल इंडस्ट्री खूप चांगल्या रीतीने चालेल, कारण त्याला रॉ मटेरियल तिथं मिळतं आहे.
हं. अगदी. हो हो हो.
त्याला रॉ मटेरियलसाठी बाहेर जायची गरज नाही.
गरज नाही.
रॉ मटेरियल स्वस्त आहे किंवा ज्याला आपण म्हणतो की फ्री पण आहे आणि व्हॅल्यू ॲडिशन करून त्याला खूप चांगले पैसे मिळू शकतील आणि तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल.
हो हो हो. बरोबर.
तर ह्या पर्यावरण दिवसाची म्हणजे वसु प्लॅनेट वसुंधरा, आपले जे प्लॅनेट अर्थ आहे याच्यात जे प्लास्टिकमुळे जे पर्यावरण संतुलन बिघडलं आहे त्याला एक संधी सा संधी म्हणून पहा आणि रिसायकल इंडस्ट्रीमध्ये नवीन उद्योजकांनी एंट्री करायची.
हं. अगदी. सर, आपण रिसायकलिंग इंडस्ट्रीच्या संदर्भात सातत्यानं चर्चा करत आहात आणि आपण एक माजी अध्यक्ष इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर म्हणून देखील आहात, त्याचबरोबर managing director Saras plastic private limited Ahmednagar येथे सुद्धा कार्यरत आहात. आणि मग प्रत्येक जिल्ह्या लेवलला असं काही रिसायकलिंग मशीन्स वगैरे किंवा रिसायकलिंग इंडस्ट्रीच्या दृष्टीनं असं काय आपल्या आव्हान करता येईल उद्योजकांना?
हो, आता आपण जे काही रोजच्या वस्तू वापरल्या जातात त्याच्यात एक सर्वात जास्त खप आहे पाण्याच्या बाटलीचा.
हं. बर.
तर त्या बाटलीसाठी एक ग्राइंडिंग एक मशीन येते की त्याच्यात ती मशीन टाकली, पाण्याची बाटली टाकली की त्याचा भुगा होतो आणि त्याच्या ते मटेरियल तुम्ही जमा करू शकता, एक टन दोन टन.
हं. बर. हं.
आणि ते घेणारे लोक आहेत की महाराष्ट्रात आता याच्या दोन युनिट सुरू झालेले की त्या पेट बॉटलचं जे जेवढं काही स्क्रॅप तयार होईल तर ते सर्व घ्यायला तयार आहेत.
बर. हं, हं.
आता पेट बॉटल अशी जर पाठवायला गेलो तर ट्रकमध्ये हार्डली सातशे आठशे किलो बसेल, पण ग्राइंडिंग करून पाठ हे केलं तर दहा टन बसेल ते.
बर. हं, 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 हं.
तर प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यात म्हणजे समजा डिस्ट्रिक्ट प्लेस असेल तर त्या ठिकाणी चार असे चार विभाग करून चार मशीन लावल्या तर तुम्हाला पेट बॉटलचा स्क्रॅप कुठंच दिसणार नाही.
निश्चित.
त्याच्याबरोबर जे काही प्लास्टिक तयार होतं म्हणजे पॉलिथिन बॅग असो किंवा तुटलेल्या खुर्च्या असो हे असो, हे पण ग्राइंड करून त्याची पावडर केली तर त्याला जागा कमी लागते आणि तो माल लवकर खपला जातो. कारण स्क्रॅप परचेस करणार माणूस जेव्हा बाहेरून येतो तेव्हा त्याला एक गाडी भाडं खूप मोठ्या प्रमाणात लागतं.
हं, हं, हं.
तर त्याला तुम्ही ग्राइंडिंग करून जर दिलं, कलेक्ट करून ग्राइंडिंग करून, तर त्याचा खूप फायदा होतो आणि तुमचा सर्व माल विकला जातो.
अगदी.
तर याच्याकडे एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून पहा.
अच्छा.
आणि
निश्चितपणे श्रोते ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून तसेच ऑनलाईनच्या माध्यमातून जगभरातले श्रोते आपण इंजिनियर प्रकाश गांधी साहेब यांना आपण ऐकत असाल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं तरुण युवकांच्यासाठी त्यांनी मदतीचा हात पुढे केलेला आहे की इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर यांच्या वतीनं जर कुणाला अशा पद्धतीच्या उद्योजकामध्ये जर आपल्याला काम करायचं असेल निश्चितपणे त्यांचं आपल्यासाठी मार्गदर्शन अवेलेबल आहे. त्याचबद्दल Phule Krishi Vahiniच्या माध्यमातून ऐकणारे अनेक शेतकरी बंधू असतील तर आपल्या शेतामध्ये ज्या गुंडाळून ठेवलेल्या ड्रीपच्या लाईन्स असतील किंवा नर्सरीच्या बॅग्स असतील तर याचं निश्चितपणे रिसायकलिंगच्या दृष्टीनं आपण जरूर त्याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मदतीसाठी आपले इंजिनियर प्रकाश गांधी साहेब हे आपल्याला नेहमी मार्गदर्शनासाठी उपलब्ध आहे. सर, विषयाच्या शेवटाकडे जात असताना आज वसुंधरा दिनाच्या निमित्तानं आपली थीमच आहे प्लॅनेट व्हर्सेस प्लास्टिक. या दृष्टिकोनातून संपूर्ण श्रोत्यांच्यासाठी आपण काय आव्हान करू इच्छितो?
श्रोत्यांनी प्लास्टिकचा वापर किंवा प्लास्टिक बंदी घालून प्लास्टिक पोल्युशन मिटणार नाही आहे किंवा बंद होणार नाही आहे.
हं. हं.
तर प्लास्टिकचा वापर करताना सर्वांनी एक लक्ष ठेवायचं की ते फेकलं जाऊ नये, त्याला तुम्ही कोणत्याही न कोणत्या प्रकारे कलेक्शन मेथड ठेवा.
हं.
आपल्या स्वतःच्या घरापासून करा तुम्ही. तुमचा टूथब्रश खराब झाला, पाण्याची बाटली फु बादली फुटली किंवा मग फुटलं तर त्याला तुम्ही कचऱ्यात टाकू नका. त्याला सर्व एका ठिकाणी प्लास्टिक स्क्रॅप म्हणून एक तुम्ही कोपरा तयार करा प्रत्येकाने घरात.
हं.
त्याच्यात तुम्ही मग कॅरी बॅग असेल किंवा ज्या काही तुमचे घरी खाद्यपदार्थाचे जे पाऊच येतात ते पदार्थ काढल्यावर ते सर्व पिशव्या रिकामे झाल्यावर त्याच्यात तुम्ही गोळा करा.
हं, हं.
आणि प्लास्टिक कचरा सेक्शन प्रत्येकाने घराघरात जर केला तर प्लास्टिक प्रदूषणच होणार नाही आणि प्लास्टिकला एक व्हॅल्यू होऊन रिसायकल इंडस्ट्री खूप चांगल्या प्रमाणात चालेल ते.
हं, हं. अगदी. अगदी, अगदी. अ, निश्चितच श्रोते हो, अ, गांधी साहेबांनी जे आपल्या सगळ्या श्रोत्यांना जे अपील केलेलं आहे, तर त्यांच्या जे केलेल्या अपीलला आपण प्रतिसाद देऊया आणि आपण आपल्या वसुंधरेला वाचवण्यासाठी, वसुंधरेचं सौंदर्य अधिक खुलवण्यासाठी आणि या वर्षाची थीम आहे प्लॅनेट व्हर्सेस प्लास्टिक, या दृष्टीतून प्लास्टिकच्या दृष्टीनं किंवा पुनर्प्रक्रियेच्या दृष्टीनं reduce, reuse and the recycling या दृष्टिकोनातून आपण निश्चितपणे विचार करूया. सर, बऱ्याच वेळापासून आमच्या श्रोत्यांना आपण अतिशय छान पद्धतीचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल संपूर्ण श्रोत्यांच्या वतीनं, ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणाऱ्या जगभरातल्या श्रोत्यांच्या वतीनं, त्याचबरोबर ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या वतीनं आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. नमस्कार.